नमो तस्वा भगवतो वरहतु समवासं बुद्ध नमो तस्वां भगवतो अरहतो समवासं बुद्ध वनगन्धगुणोपेतं एतं कुसुम सन्तति पूजयामि मुनिन्द श्रीपाद स पूजेमि बुद्धं कुसुमेन नैनं कुरुङ्गेन वेतेन लवामिकम् पुष्पं मिलायति यथा इदं मे कायोततायाति विनाशभावं घनसारपदीपेन दीपेन तमदंशिनं तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन्त गुणगन्धिन सुगन्धिनः गन्धेणं पूजयामि तथागतं बुद्धं धमं च सङ्गं सुगत तनुभवान् धातु गव्ये लङ्काय जम्बुदीपे ति दश पुरवरे नागलोके च तूपे सर्वेम्बुदम्बे सकल दश दिशे केशलोमादि धातु वन्दे सवेऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधि चैत्यं नमामि वन्दामि चैत्यं सर्भं सभठाने सब सुपदेशितं सारेरेकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा <coughs> यस्मुल्लेनि सिन्नो भर सब्बारी विजयल्लका पद्दो समयुतां सत्ता वन्दे तं भूदीपादम् इमेते महाबुदी लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते वंदन करा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इति पीसो मगवा अरहं सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिषदं वसारति सत्था देवमनुषणं बुद्धो भगवति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि स्वख्यातो भगवता ब्रह्म सन्देशिको अकालिको యోపడాయి ధ్రమం జీవిత పర్యంతాపడి పన్నో మగవత శంగక సంగీపన్నో మగవత శంగో మగవత శంగత పురుషయు అ ంగునయ్యోపాన్యో దక్షిణ్యోజలి అనుజం చేయ పటి పతమ్మం కుజేమి ఇమాయమ్మాధమ్మ పటి పతి సంఘం కుజేమి आदायि माय पटिपात्या जाति जरा मरणं महापरिमुञ्च स्वामि इमिना पुण्यकमेण मामे बाल समागमम् संतं समागमो हन्तु याव निभाो वसन्तु कालेन सहस सम्पत्ति हेतु च पीतो भवन्तु लोको चं। राजा भवतु धार्मिको दुख पता च निखा भय पता ශोක बता च सोखा हुन्තුु सबवििपाානිනों තා बता चम् සतං पु्य सපद सबේ देवान ගොදतु සසපत्ति सසිद්धියම් දානගදंතුु ස yang सिlangङरකंतु सबබध भावना भिරता हुන්තුु ගक्षंतु देवताගता सේथෝ विवजන්तु සब රෝග भिनाසතුुන්, माते भवन् त्वन्तरायोन् सुखी दिगायिको भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वं सर्वदानुभावेन सदा सोऽ भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वतां सभधर्मानुभावेन सदा सोऽ भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवतां सर्वानुभावेन सदा सोथी भवंतु ते बोला साधु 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 सर्वानी वंदन करा बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि अनुतिचा दुखमुक्तिचा संदेश दिला अशे जगत वंदनीय विश्व शांतीदूत महामानव तथागत भगवान बुद्ध असं टाईप कसं कमरेकून तुम्ही का असे कमरेकून बसलात का माणसाचं मन आळशी बनते आळशी आणि एकदा का माणसाचं आळशी मन बनलं बनलर तर ते चांगलं काम करू देत नाही आळशी बनलेलं मन एका ठिकाणी बसू देत नाही माणसाला आळशी बनलेलं मन काही पण बहाणा करते माणसाला आळशी बनलेलं मन म्हणते गरमू लागलं चाल बाय ती बहाणा करते गरमायचा आळशी झालेला मन म्हणजे आता लय तहान लागली म्हणते नरला कसं झालं म्हणजे चाल पाणी पियाला पाहिजे आळशी झालेलं मन म्हणजे आता काहीतरी पोटात मला भूक लागली सारखं झालं म्हणजे काहीतरी खायला जायला गेला पाहिजे ऐक नाही आणि म्हणून पाठीचा कनात दाट ठेवा भगवंत आणि सिद्धार्थ गौतम जेव्हा सन्यास घेतला ग्रह त्याग केला जंगलामध्ये गेले तेव्हा भगवंताने किती वर्ष तपश्चर्या केली माहिती का महिना दोन महिने तीन महिने महान बुद्ध महान श्रेष्ठ असा की ज्यामध्ये कुठल्याच प्रकारची उच्च नाही भेदभाव नाही ज्यामध्ये सर्वांना समानता आहे ज्यामध्ये न्याय निधी समता स्वातंत्र्य बंधुभाव आहे असा श्रेष्ठ पवित्र असा बौद्ध धर्म त्यास त्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्ध धर्म हा प्रत्येक मानवाच्या काळी पडावा प्रत्येक मानवाने बौद्ध धर्माच्या विनियाला अनुसरुन आपलं जीवन व्यतीत करून <coughs> परिपूर्ण विकारातून दुखातून भयातून संकटातून मुक्त व्हावं <coughs> शुद्ध जीवन जगावं या भिंप संघ्या अर्थाने माणूस बनविलं स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला ताट माने जीवन जगण्याचा राज्य घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदा संपन्न गवई परिवार या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या विभागातून सर्व जमलेले सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांनो या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरंतर बोलण्यासारखं खूप आहे परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे खरंतर हा कार्यक्रम अकरा साडे अकरा ला अकरा ला भोजन देऊन साडे अकरा ला कार्यक्रम सुरू झाला साडेबारा एक वाजेपर्यंत कार्यक्रम आठवला दोन वाजेपर्यंत लोकांचे जेवण झाले तीन चार ला आपल्या घरी सर्व परंतु गवई साहेबांना वेळेवर भंतीची भेटले वेळेवर भेटल्यामुळे त्यांचा टायमिंग आपल्याला ऍडजस्ट करण्यासाठी आम्ही त्यांना दोनचा टाइम दिला होता आणि म्हणून आपल्याला उशीर झाला आणि म्हणून आपला या ठिकाणी मी अजिबात वेळ घेत नाही कारण बोलण्यासारखं खूप आहे परंतु काळानुरूप आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे तर प्रिय प्रियस मनुष्य जेव्हा आपल्या मानव योनीमध्ये पदार्पण करतोय तेव्हापासून माणसाच्या मानवी जीवनामध्ये जीवन जगत असताना माणसाच्या मूलभूत तीन गरजा मांडल्या जातात त्या म्हणजे अन्न वस्त्र आणि निवारा बाकी पशु पक्षी जीव जंतू या सर्व गोष्टींना फक्त दोनच गरजा लागतात अन्न आणि निवारा आपण आज जरी शहरामध्ये असलो तर आपण कोणतरी ना कोणतरी आपलं खेड्यातलं गाव आहे आपण खेड्यामध्ये बघितलं असेल एक छोटीशी चिमणी आहे पक्षी चिमणी या शेतातून गवताची काळी आणते या शेतातून गवताची काडी आणते या शेतातून गवताची काळी आणते आणि बाबळीच्या झाडाला सुंदर असा एक खोपा बनवते ऐक नाही दिवसभर तिचं अन्न शोधते तिची दिन दिनचर्या ती आहे दिवसभर आपलं अन्न शोधणे आणि त्या निवाऱ्यामध्ये त्या खोप्यामध्ये वास्तव्य करणे म्हणजे पशु पक्षी जीव जंतू यांना दोनच गरज आहेत अन्न आणि निवारा, निवारा। परंतु माणसाला तीन गरज आहेत जगण्यासाठी अन्न लागते इज्जत राखण्यासाठी वस्त्राची गरज आहे आणि थंडी ऊन वारा वादळ या साऱ्या गोष्टी पासून बचाव व्हावा संरक्षण व्हावं म्हणून निवाऱ्याची नितांत गरज आहे या तीन गरजा पैकी महत्वपूर्ण केली आता गरजा अनेक उभ्या केल्या लोकांनी ते त्यांच्या त्यांच्या सुविधेसाठी ऐक नाही सुरुवातीला गवताची झोपडी होती त्याच्यातही लोक राहत होते सारवार प्रचाराचं घर होत त्याच्यातही लोक राहत होते सारवाय पोचण्याचा मग त्याच्यावर गरज निर्माण झाली फरशी पाहिजे घरामध्ये झोपडी होती त्याच्यावर पत्र आले मग गरज निर्माण झाली पत्राची पत्राच्या जा जागी आता स्लॅब आला की नाही सुरुवातीला साधी फरशी होती आता एकदम भारी भारी फर बघा ना फरशी किती भारी आहे की नाही <laughs> गरजा वाढत गेल्या की नाही घरामध्ये कूलर पाहिजे गरज निर्माण झाली आहे गरम ते बाबा गरम नाही म्हणून मग हवा पाहिजे की नाही हवा हवा पाहिजे तर मग ते लाकडी फॅन होते पाहिले आहे काही रुमाला न पास त्या त्या त्यानं काही होईना मग गरज आली फॅनची मग घरामध्ये फॅन पाहिजे फॅनच्या गरजेने काही होईना मग घरामध्ये कूलर पाहिजे कूलरच्या गरजेनं काही होईना मग घरामध्ये एसी पाहिजे की नाही म्हणजे गरजा वाढत गेल्या की नाही घरामध्ये टीव्ही पाहिजे पද ्या्याද කवा आ